सध्या संपूर्ण नाशिक जिल्ह्यात नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे स्लोगन जोरदार व्हायरल होत आहे. पोलीस देखील या स्लोगन अंतर्गत धडाकेबाज कारवाई करीत आहे. संपूर्ण नाशिक जिल्हा कायदा तसंच सुव्यवस्थेचा जिल्हा म्हणून ओळख निर्माण करून पाहत आहे. मालेगाव पोलिसांनी देखील नाशिक पाठोपाठ ॲक्शन मोडवर येत कारवाईला सुरुवात केली. शहरात सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या 20 जणांना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्यावर कारवाई केल्यानं या कारवाईचं सर्वसामान्य मालेगावकरांनी स्वागत केलं. गेल्या काही दिवसांपासून मालेगाव शहरातील मोकळ्या भूखंडांवर सर्रासपणे मद्यपान होत असल्याची चर्चा सुरू होती. या मोकळ्या भूखंडांवर झाडाझुडपाच्या आडोशाला बसून काही तरुण मद्यपान करून सार्वजनिक शांतता भंग करत होते. त्यामुळे अनेकदा नागरिकांनी दबक्या आवाजात पोलिसांकडे तक्रार देखील केली होती.
मी सहाय्यक पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, कॅम्प उपविभाग म्हणून कार्यरत आहे, दर्शन दुगड. आज रोजी छावणी पोलीस स्टेशन आणि कॅम्प पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईमध्ये आम्ही सार्वजनिक ठिकाणी जे इसम रस्त्यावर मद्यपानाचं प्राशन करत होते त्यांना आम्ही त्यांच्यावर आज कारवाई केलेली असून त्यांना आम्ही तिथे सार्वजनिक रस्त्यावर ते आम्हाला दारू पिताना आढळून आले, त्यांना आम्ही तिथून ताब्यात घेतलं आहे. जवळपास आम्ही यामध्ये 20 लोकांना रस्त्यावरून पकडलं आहे आणि आमच्या सर्व मालेगावच्या नागरिकांना एक आवाहन आहे की तुम्ही रस्त्यावर पब्लिक प्लेसवर दारू पिताना कोणीही आढळलं तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कडक कारवाई करण्यात येईल. त्यामुळे लहान मुलांनी, मोठ्या व्यक्तींनी, सर्वांनी या बाबीची दखल घ्यावी आणि पुढे कोणीही अशा प्रकारचे कृत्य करून आढळल्यास त्यांच्यावर कायद्याचा वचक बसवण्यात येईल. धन्यवाद. काही आस्थापनावर आम्ही कारवाई केलेली नाही आहे, पण काही आस्थापनामध्ये अवैधरित्या काही लोकांना बसवून दारू पाजली जात होती. अशा 2 आस्थापना आम्हाला आढळलेल्या आहेत. त्या 2 आस्थापनांची नावं तुम्हाला डिटेल प्रेस बाईटमध्ये देण्यात येईल.
नाशिक शहरात आता
त्या सगळ्यांवर कारवाई करण्यात येईल. तसेच अवैधरित्या किंवा सार्वजनिक ठिकाणी जे नशा करण्याचे प्रकार कुठे जिथेही आम्हाला आढळून येतील तिथे सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत.
काही रील्स बनवले जात आहेत.